M T V News Marathi.
पर्यटन स्थळावर जाणवू लागले उन्हाचे चटके. सर्वत्र तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने विदर्भाचे नंदनवन असलेल्या चिखलदरा पर्यटन स्थळालाही याचा फटका बसला आहे. येथील तापमान केंद्रावर चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. लोकसभा निवडणुकीनंतर पर्यटकांची संख्या वाढण्याची शक्यता असताना अगदी अल्प प्रमाणात पर्यटक येत आहेत. पर्यटकांनीही पाठ फिरवल्याची स्थिती स्थानिक अनुभवत आहे. विदर्भाचे नंदनवन समजले जाणारे व थंड हवेचे ठिकाण अशी ओळख बाळगणारे चिखलदरा पर्यटन स्थळ पूर्णपणे ओस पडले आहे. या ठिकाणी पारा तेहतीस ते चौतीस अंशावर गेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांनी पाठ फिरवली. पर्यटकाअभावी चिखलदऱ्यात शुकशुकाट बघायला मिळत आहे. मे महिन्यात अधिक ऊन तापू लागल्याने पारा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सततच्या अवकाळी पावसामुळे बोडके पडलेले रान हिरवे झाल्याने काहीसा गारवा होता, परंतु मागील आठवड्यापासून उन्हाचे चटके पर्यटन स्थळावर जाणवू लागले आहेत. विदर्भाच्या नंदनवन चिखलदऱ्याकडे पर्यटकांनी पाठ फिरवली. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.